हा, पाचवीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी आपल्या समोर समूहगीत सादर करणार आहेत.
पुढे या, पुढे या, पुढे अजून या पुढे. हां, रेडी.
वाणीच्या पाट्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी, जन्मभूमी, कर्मभूमी आमची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी, जन्मभूमी, कर्म.
आमंत्रित करतोय इयत्ता सहावीचा गट, सहावीच्या विद्यार्थिनी या ठिकाणी आपल्या समोर येतील आणि समूहगीत सादर करतील.
ए, बाकीच्यांचा आवाज बंद. Ready, let start.
गोड गोड गीत घुमे तुझीच्या ओठी, आज तुझ्यासाठी भारता, आज तुझ्यासाठी भारता. गोड गोड गीत घुमे तुझीच्या ओठी, आज तुझ्यासाठी भारता, आज तुझ्यासाठी भारता. सुंदर सुंदर शीळ घुमे तुझीच्या ओठी, आज तुझ्यासाठी भारता, आज तुझ्यासाठी भारता. गोड गोड गीत घुमे तुझीच्या ओठी, आज तुझ्यासाठी भारता, आज तुझ्यासाठी भारता. लाभला स्वराज तिलक भारत भूमीला, आ आ आ. शतकांचा एक चरण आज पूर्ण झाला, आ आ आ. लाभला स्वराज तिलक भारत भूमीला, शतकांचा एक चरण आज पूर्ण झाला. आनंद पुरे ते पापणीच्या काठी, आनंद पुरे ते पापणीच्या काठी, आज तुझ्यासाठी भारता, आज तुझ्यासाठी भारता. गोड गोड गीत घुमे तुझीच्या ओठी, आज तुझ्यासाठी भारता, आज तुझ्यासाठी भारता. या स्वतंत्र भारतास रूप दिले ज्यांनी, आ आ आ. धन्य धन्य बंदिवास भोगला त्यांनी, आ आ आ.
या स्वतंत्र भारतास रूप दिले ज्यांनी, धन्य धन्य बंदिवास भोगला त्यांनी. आमच्या मना मनात भाव धन्य दाटी, आमच्या मना मनात भाव धन्य दाटी, आज तुझ्यासाठी भारता, आज तुझ्यासाठी भारता. गोड गोड गीत घुमे युवतीच्या ओठी, आज तुझ्यासाठी भारता, आज तुझ्यासाठी भारता.
आठवीवाले गाणं म्हणणारे बाहेर चला.
धन्यवाद. इयत्ता सहावीच्या गटाने भारत मातेचं कौतुक करणारं हे समूहगीत आपल्या समोर सादर केलं. यानंतर इयत्ता सातवीच्या गटाला मी आमंत्रित करतोय. इयत्ता सातवीचा गट, आपण रसिक श्रोते या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचा आनंद घेत आहोत, त्यामुळे जोरदार टाळ्यांनी या मुलांचं कौतुक करायचं आहे, तेवढं आपण काम करू शकतो. इयत्ता सातवीचा गट आपल्या समोर आता समूहगीत सादर करणार आहे.
इकडे अजून क्लोज या, मध्ये या. अगं इकडे या, इकडे या. हां, सरक. Okay, start. हां, 1 2 3 स्टार्ट.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. आमुच्या मना मनात रंगते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी, आमुच्या उराउरात स्पंदते मराठी, आमुच्या नसानसात नाचते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभलो खरेच धन्य ऐकतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. आमुच्या पिला पिलात जन्मते मराठी, आमुच्या कुला कुलात नांदते मराठी, येतल्या दिशा दिशात दाटते मराठी, येतल्या नगानगात गरजते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. येतल्या नभामधून वर्षते मराठी, येतल्या पिकामधून डोलते मराठी, येतल्या नद्यांमधून वाहते मराठी, येतल्या चराचरात राहते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, बोलतो मराठी, जाणतो मराठी, रंगते मराठी, रंगते मराठी, स्पंदते मराठी, गरजते मराठी, गुंजते मराठी, गरजते मराठी.
वा, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. मराठीबद्दल असलेला अभिमान आपल्या या गीतातून इयत्ता सातवीच्या मुलांनी आपल्यासमोर सादर केला. पुन्हा एकदा इयत्ता सातवीच्या गटाचं खूप खूप कौतुक. यानंतर मी आमंत्रित करतो इयत्ता आठवी, इयत्ता आठवीचा गट आपल्यासमोर आपलं समूहगीत सादर करेल.
बोलवलं. हलवू नका, लाईव्ह चालू आहे. ओके, दिसल्या पाहिजे मुली.
सबसे ऊंची विजय पताका लिए हिमालय खड़ा रहेगा. मानवता का मान बिंदु भारत सबसे बड़ा रहेगा. विजय पताका लिए हिमालय खड़ा रहेगा. मानवता का मान बिंदु भारत सबसे बड़ा रहेगा. सबसे ऊंची विजय पताका, विजय पताका लिए हिमालय, लिए हिमालय खड़ा रहेगा, खड़ा रहेगा. मानवता का, मानवता का मान बिंदु, मान बिंदु भारत सबसे, भारत सबसे बड़ा रहेगा, बड़ा रहेगा. सा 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 रे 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 सा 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 रे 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 ग ग ग रे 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 नी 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 सा नी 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 सा नी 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 सा नी प नि रे सा. विद्या की चट्टानों पर रेवा की गति सुहानी, सा नी ध म प ध सा. विद्या की चट्टानों पर रेवा की गति सुहानी, शत शत वर्षों तक गाएगी जीवन की संघर्ष कहानी. इसके चरणों, इसके चरणों मेहनत होकर, मेहनत होकर, सिंधु महोदधि, सिंधु महोदधि बड़ा रहेगा, बड़ा रहेगा. मानवता का, मानवता का मान बिंदु, मान बिंदु भारत सबसे, भारत सबसे बड़ा रहेगा, बड़ा सा नी ध प सा सा नी नी ध ध प सा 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 नी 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 ध ध ध प.
चला नववी, नववी, चला नववी.
यानंतर इयत्ता नववी आपल्या समोर समूहगीत सादर करणार आहे. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी.
ए. One, two, three, start.
हे माझ्या राजा, हे माझ्या शिवबार, हे माझ्या राजा, हे माझ्या शिवबार. देवा आमचं रगात, देवा तुझं निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असूद. देवा या झुंजात, देवा लढू जोमात, भंडारा यो पायी मागू पानला रगात. देवा या जगात, देवा तुझं निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असूद. देवा या झुंजात, देवा लढू जोमात, भंडारा यो पायी मागू पानला रगात. हेच मागणं राजा तुम्हाला, जीव तुमच्या पायी वाहतोजी. तुमच्या मर्द मावळा लढतोजी. राजाला राजाला जिंकुनिया जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. कानियात पारगात काना बाळावरी, शिवबा राज डंका वाजजी. हे माझा राजा, हे माझ्या शिवबार, हे माझ्या राजा, हे माझ्या शिवबार. राजाला राजाला जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. कानियात पारगात गाना बाळावरी, शिवबा राज डंका वाजजी. राजाला राजाला जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. राजाला राजाला जिंकून या जगभरी, शिवबा राज डंका वाजजी. राजाला राजाला जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.